लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
सेवेतून विकासाकडे कार्यपुस्तिकेचं भव्य प्रकाशन. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर यांच्या वसंत स्मृती कार्यालयात डॉक्टर सचिन रंजना रंगराव देवरे यांच्या सेवेतून विकासाकडे या महत्त्वपूर्ण कार्यपुस्तिकेचं प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुलभाऊ ढिकले, भाजप शहराध्यक्ष सुनीलजी केदार, सरचिटणीस अमितजी घुगे, पंचवटी मंडल अध्यक्ष राहुलजी कुलकर्णी, माजी नगरसेविका हिमगौरी आडके आहेर, व्यंकटेश भाऊ मोरे, प्रीतमजी बागुल, निलेशजी मोरे, नितीनजी बाळा निगळ, ॲडव्होकेट निलेशजी पाटील यांच्यासह भाजपाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सेवेतून विकासाकडे या कार्यपुस्तिकेत प्रभागातील विविध उपक्रमाचा आढावा, आगामी दिशादर्शक योजना आणि विकास आराखड्याची सविस्तर माहिती समाविष्ट असून यावेळी संघटन बळकटीकरण, आगामी वाटचाल आणि विकासाच्या प्राधान्य क्रमांकावर सकारात्मक चर्चा झाली. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सचिन देवरे यांना भावी राजकीय प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर सचिन देवरे हे भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरचे सक्रिय सदस्य असून पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. ते नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एक ड सर्वसाधारण गटातून इच्छुक उमेदवार आहेत.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाजट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती हॉस्पिटलच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.